बरं झालं तुम्ही स्वर्गीय मीनाताईंचा उल्लेख केला. तुम्ही बाळासाहेब आमचे आहेत म्हणता, बाळासाहेबांचे फोटो तुम्ही वापरता, मग आज मीनाताईंच्या पुतळ्यावर कोणी लाल रंग टाकला, तो एक दुर्दैवी प्रकार झाला, तेव्हा शिंदेची शिवसेना गेली नाही तिकडे.
हो. नाही नाही, आता कसं आहे बघा, आम्ही तिथे गेलो नाही म्हणजे तो लगेचच खुलासा झाला ना.
त्याच्यावर काही का मीनाताईंशी काही आपला संबंध नाही?
नाही नाही, तसं नाही. आम्ही मीनाताई ठाकरे यांचं जेव्हा 6 सप्टेंबर असेल, त्यांचे पुण्यतिथी, जयंती, आम्ही तिथे जातो सगळे मागच्या चारी
पण मग हा दुर्दैवी प्रकार झाला तर त्याच्यावर तुमच्याकडनं का प्रतिक्रिया
नाही नाही, आम्ही निषेध केला, आम्ही सगळ्यांनी निषेध केला. तुम्ही बघितलं असेल, आम्ही जे जे प्रवक्ते आहेत आम्ही गेलो, पण ते तिथे पोचले. आता तिकडे जाऊन विनाकारण काहीतरी तू तू मी मी व्हायला नको, वादाचे प्रसंग काही उद्भवायला नको, म्हणून आम्ही तिथे गेलो नाही. आणि नंतर दिवसभर ती मंडळी, उद्धव ठाकरेंची मंडळी तिथे होती, पण नंतर तो कोण पावसकर नावाचा माणूस तो बोलला, आमच्यावर आरोप करायचे ते प्रयत्न करत होते, पण संध्याकाळपर्यंतच क्लिअर झालं की तो त्यांनी काय बोललं की प्रॉपर्टीची वादबीद.
क्लिअर झालं.